नमस्कार, मी अशोक काळकुटे आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. सर्वांनाच आपल्याला वाटलं असेल की मी नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं लढा न्यूजवरती स्वागत करेल. हा व्हिडिओ बनवतानाचा देखील तिसरा रेटेक आहे. मात्र आपल्या सर्वांना सांगताना दुःख होत आहे की आज मी लढा न्यूज मधून बाहेर पडतोय. खऱ्या अर्थाने लढा न्यूज मधून आज मी निरोप घेतोय. यापूर्वी आपण सरपंच संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी आणि अशाच अनेक कुटुंबांना ज्यांच्यावरती अन्याय झाला त्यांना गेल्या काही वर्षांपासून न्याय मिळवून देण्यासाठीची आक्रमक भूमिका घेतलेली होती, ती यापुढेही राहील. कुठल्याही प्रकारचा विचार न करता आणि फायद्या तोट्याचा कधीही विचार न करता कायम पत्रकारिता करत आलेलो आहोत. आपल्या सर्वांच्या सहकार्याने हे आजपर्यंत शक्य झालं. यापुढे देखील आपली हीच भूमिका असेल. मात्र आज महाराष्ट्र दिनाच्या दिवशी लढा न्यूज मधून मी बाहेर पडतोय, आपल्या सर्वांचा निरोप घेतोय. हेच सांगण्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवलाय, कारण गेल्या 8 ते 10 दिवसांपासून लढा न्यूजवरती कुठलीच अपडेट नव्हती. अनेकांचे मेसेज येत होते, अनेक जण विचारत होते की संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातली कुठलीच अपडेट अजून आलेली नाही आहे, नेमकं काय स्टेटस आहे, दुसरीही कुठली बातमी पाहायला मिळालेली नाही. मात्र गेल्या 8 ते 10 दिवसांपासून याच कारणास्तव मी लढा न्यूजवरती आपल्या सर्वांना दिसलो नाही, कारण मी लढा न्यूज अर्थातच सोडलेला आहे आणि त्यावरतीच डिस्क्रिप्शन सुद्धा बदललेलं आहे. काही माझ्याकडे जिम्मेदाऱ्या होत्या, या सर्व जिम्मेदाऱ्यांमधून मी आज खऱ्या अर्थाने मुक्त झालेलो आहे. मात्र यापुढे जे कुठलं माध्यम मिळेल त्या माध्यमातून देखील आपली हीच भूमिका असेल, सत्याच्या बाजूनेच आपण कायम उभे राहू, लोकांना न्याय मिळवून देण्याचीच आपली भूमिका असेल. मात्र आपण यापुढे लढा न्यूज मधून लोकांना न्याय मिळेल हा मला ठाम विश्वास आहे. लोकांच्या हिताच्या बातम्या त्यामधून प्रसिद्ध होतील. लढा न्यूज कडून याच सर्व विश्वासाने आणि अपेक्षेने आपण पाहूयात आणि आपण देखील सर्वांनी लढा न्यूजला जास्तीत जास्त सहकार्य करा. यापूर्वीपेक्षाही जास्त आपण लढा न्यूजला सहकार्य करा, जेणेकरून संतोष देशमुखांसारख्या, देशमुख कुटुंबियांसारख्या अन्यायग्रस्त पीडित कुटुंबांना न्याय देण्यासाठी मोठी ताकद मिळेल. आजच्या या जिम्मेदाऱ्यांमधून मुक्त होत असल्याचं मी सांगितल्याच्या नंतर आपल्या सर्वांना हा प्रश्न पडला असेल की हे कशासाठी. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून आपण या माध्यमातून काम केलेलं आहे. यापुढे काहीतरी नवीन करण्याच्या उद्देशाने मी लढा न्यूजच्या सर्व जिम्मेदारांमधून आज मुक्त होतोय आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतोय की आपल्या सर्वांचं पाठबळ, सहकार्य आणि जी ताकद आहे ती आमच्या पाठीशी कायम राहू द्या. आणि यापुढे जे आपल्याला माध्यम मिळेल त्या माध्यमातून आपण काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. मात्र आज पुन्हा एकदा मी महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांचा आणि लढा न्यूज मधून आज निरोप घेतो. धन्यवाद.